बीड शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या पालवण या गावचे भूमिपुत्र प्रशांत मस्के पाटील सर यांचे शिक्षण क्षेत्रातील कार्य हे खरोखरच उल्लेखनीय आणि अविस्मरणीय असे आहे. म्हणूनच त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून त्यांना छत्रपती संभाजीराजे यांच्या नावाने असलेल्या विशेष पुरस्काराने त्यांचा नुकताच मोठा सन्मान करण्यात आलेला आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचे मोठे कार्य आहे. सामाजिक जाणीव ठेवून त्यांनी या माध्यमातून गोरगरिबाच्या मुलांना तर अगदी मोफत शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. बीड शहरामध्ये मागच्या अनेक वर्षांपासून ते हे कार्य करत आहेत. भविष्यामध्ये बीड शहरामध्ये अजून बरंच काही त्यांना करायचं आहे. म्हणून अशा या कर्तबगार व्यक्तिमत्वाच्या प्रशांत मस्के सर यांच्या आजवरच्या कार्यावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा आपल्या News 1 Maharashtra वाहिनीवर.
अभिनंदन, स्वागत, सन्मान, सत्कार तेव्हाच होतो जेव्हा तुमच्याकडनं सत्कार्य होतं. कारण सत्कार्य करत असताना या ठिकाणी मन स्वच्छ असावं लागतं. लोकाबद्दल, समाजाबद्दल तळमळ, आसक्ती असावी लागते आणि मग तुमच्याकडनं कोणतंही काम कोणत्याही क्षेत्रातलं चांगलंच होतं. अगदी नुकताच या बीड नगरीमध्ये, या चंपावती नगरीमध्ये एक पुरस्कार सोहळा संपन्न झाला आणि त्या पुरस्कार सोहळ्यातील एक अग्रगण्य व्यक्तिमत्व, शैक्षणिक क्षेत्रामध्ये मागच्या काही वर्षापासून स्वतःला झोकून दिलेलं व्यक्तिमत्व, ते म्हणजे सन्माननीय प्रशांतराव अण्णाभाऊ मस्के पाटील सर. सर, तुमचं या ठिकाणी स्वागत, तुमचं अभिनंदन. नुकताच या ठिकाणी सन्मान झालेला आहे, पुरस्कार भेटला आहे. तर या पुरस्काराचं नेमकं स्वरूप काय, या पुरस्काराच्या अनुषंगाने तुमच्या भावना काय आहेत, कारण शैक्षणिक क्षेत्रामध्ये केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दलचा हा पुरस्कार आहे. सांगा सर.
सर्वप्रथम आपलं मी मनापासून धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. धर्मवीर संभाजीराजे यांच्या नावे या ठिकाणी हा समाजरत्न पुरस्कार मला जो मिळाला त्याबद्दल बुलंद छावाचे आमचे मित्र विठ्ठलजी भैरसर यांचे मी या ठिकाणी या निमित्ताने विशेष मी आभार मानतो, कारण की त्यांनी मला या पात्रतेचा समजलं. तसंच हा जो मला पुरस्कार मिळालेला आहे याचे भागीदार माझे सर्व कुटुंबीय आहेत. माझे आई-वडील, माझ्या धर्मपत्नी, माझा छोटा भाऊ हे सर्व या पुरस्काराचे भागीदार आहेत. आणि हा पुरस्कार मी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या चरणी अर्पण करतो.
निश्चितच सर, या ठिकाणी जेव्हा पुरस्कार मिळतो त्या पुरस्काराच्या अनुषंगाने त्या व्यक्तीचं नाव चर्चेला येतं. मग ते माध्यमं वेगवेगळी आहेत, वर्तमानपत्र आहे, सोशल मीडिया आहे आणि माउथ टू माउथ पब्लिसिटीसुद्धा असते नाही का, कारण चांगलं काम केलं की प्रत्येकाच्या मुखात तुमचं नाव येणारच. तर या पुरस्काराच्या अनुषंगाने अनेक लोकांकडनं या ठिकाणी अभिनंदन होत आहे. तर काय सांगाल नेमकं की पुरस्कार जेव्हा मिळतो तेव्हा काहीतरी कार्य असतं, कारण कार्य नसेल तर पुरस्कार नाही, तो उचित वाटत नाही.
बरोबर बरोबर.
तर आजवर काय नेमकं कार्य केलं आहे की ज्या कार्याची एक दखल घेतली? खरं तर
2021 पासून बीडमध्ये आपण उमेद स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था या संस्थेच्या माध्यमातून UPSC, MPSC आणि सर्व स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या मुलांसाठी अतिशय चांगल्या वातावरणामध्ये पुणे लेवलच्या पूर्ण स्टाफ या ठिकाणी आपण अवेलेबल केला आणि अतिशय उच्च गुणवत्तेच्या माध्यमातून मुलांना त्यांचं अपेक्षित ध्येय गाठण्यासाठी आम्ही मदत केली. आमच्या क्लासेसच्या माध्यमातून आज क्लास 1, क्लास 2, क्लास 3 अधिकारी झालेले आहेत आणि ही जी एक सॅटिस्फॅक्शनची भावना आहे जी आपण बीडसारख्या अतिशय एक आपण त्यांना ग्रामीण भाग म्हणू तर या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिली आणि मुलांचं जे आर्थिक बर्डन होतं ते या ठिकाणी कमी करण्याचा प्रयत्न केला, कारण की ज्या सर्व सुविधा पुणे आणि मुंबईला मिळणार आहेत त्याच आम्ही बीडमध्ये उपलब्ध करून दिला. याबद्दलही आमचं बऱ्याच ठिकाणी आमचं या ठिकाणी गुणगौरव होत आहे. त्याचबरोबर 11वी 12वी IITG NEET या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून मुलांना नीट आणि JEE परीक्षेचं पूर्ण या ठिकाणी आपण त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि अतिशय त्याचे गुणवत्तापूर्ण निकाल या ठिकाणी बाहेर आलेले आहेत.
एक वेगळं व्यक्तिमत्व तुमचं आज समाज माध्यमासमोर आलेलं आहे आणि ही सगळी जी किमया आहे तर तुमच्या टीचिंगमधली आहे, तुमच्या वागण्या बोलण्यातली आहे.
हो
तर एक विचारावंसं वाटतं सर की बऱ्याच वेळेला आपल्याकडं ज्ञान असतं पण ते मांडता येत नाही, आणि जर जे मांडता येत नाही मग त्याला काय अर्थ पण नसतो.
हो.
तुम्ही प्रत्येक वेळी ही मांडणी चांगली केली. मी यासाठी म्हटलं की जसा शेतकरी पेरणी चांगली करतो, चांगलं उगवतं, तसा शिक्षकाला चांगलं मांडता आलं पाहिजे. तर आजवर जे मांडलेलं आहे, जे दिलेलं आहे ते आम्हाला सांगा सर.
आज आपण या ठिकाणी वास्तूमध्ये ज्या ठिकाणी आपण बसलेलो आहोत ही राय एज्युकेशनची वास्तू या ठिकाणी आहे. या ठिकाणचं वैशिष्ट्य असं की कोटा, बँगलोर, दिल्लीतून अतिशय तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक आपण बीडमध्ये उपलब्ध करून दिले, ज्या माध्यमातून हे जे पूर्ण IITG नीटची जी काही प्रिपरेशनची जी आपण एक्झाम आहे त्या एक्झामसाठी आपण या ठिकाणी अतिशय एक चांगला ऑप्शन निर्माण करून दिला. मुलांना कुठेही कोट्याला बाहेर जायची गरज नाही आहे, हे एक आमचं वैशिष्ट्य सांगू इच्छितो. त्याचबरोबर समाज जीवनामध्ये शैक्षणिकदृष्ट्या आम्ही काम करताना ग्रामीण भागातील जे काही विद्यार्थी आहेत त्यांना करिअर गायडन्स आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या शाळेमध्ये, त्यांच्या कॉलेजमध्ये ऑर्गनाईज करतो आणि कुठल्याही म्हणजे अपेक्षे व्यतिरिक्त हे आम्ही पूर्ण ग्रामीण भागातील आमचं काम आहे, ज्या ठिकाणी आपण ग्रामीण भागातील मुलांचा शैक्षणिक स्तर कसा उंचावू आणि त्यांना योग्य वेळी योग्य मार्गदर्शन कसे मिळेल, जेणेकरून त्यांचा व्यावसायिक अभ्यासक्रमातील त्यांचा सहभाग असेल, स्पर्धा परीक्षेत सहभाग असेल तो वाढेल आणि जनरल आपल्या जो काही ग्रामीण भागातील एक जीवनाचा स्तर उंचावण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
अगदी बीडपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेलं पालवण या गावखेड्यातून तुम्ही इथपर्यंत आलेला आहात.
हो. हो.
तर तोच माणूस दुसऱ्यांना घडवू शकतो, तो चांगला घडलाय नाही का.
हो.
अगदी मला या मुलाखतीच्या अनुषंगाने विचारावंसं वाटतं की आमच्या मस्के पाटलांची जडणघडण नेमकी कशी झाली आहे, काय कसं वातावरण होतं नेमकं? आता तरी बऱ्याच वेळा मुलांना वातावरण आहे म्हणजे अगदी लॅपटॉप आहे नाही का, कॉम्प्युटर आहे, प्रसंगी मोबाईल आहे, सोशल मीडिया, सगळं सगळं अगदी आहे, ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही आहे.
हो, हो. हो.
पण तुमचा जो काळ होता तो म्हणजे फक्त ऑफलाईनचा, अगदी गावखेड्यातला.
हो.
तर कसे घडलात नेमके, काय नेमकं वातावरण होतं?
सुरुवातीत प्राथमिक शिक्षण हे माझं माझ्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये झालेलं आहे. त्यानंतर हायस्कूल शिक्षण बीड या ठिकाणी विवेकानंद हायस्कूल, विवेकानंद विद्या मंदिर जी शाळा आहे त्या ठिकाणी आमचं अतिशय चांगल्या प्रकारे शिक्षण झालेलं आहे. त्यानंतर 11वी 12वी शाहू कॉलेज लातूर या ठिकाणी सायन्समधून मी अतिशय चांगल्या प्रावीण्याने पास झालेलो आहे. IITचे ध्येय असताना मी त्यासाठी प्रयत्न केले, परंतु IITचं न झाल्यामुळं नंतर एक आपला दुसरा सेकंड ऑप्शन काय होऊ शकतो तो स्पर्धा परीक्षा निवडला, जेणेकरून मला भविष्यामध्ये IAS, IPS किंवा इतर स्पर्धा परीक्षेचे जे काही पोस्ट आहेत त्यांना मिळाव्यात. त्या अनुषंगाने मी दिल्ली या ठिकाणी 3 वर्षे अभ्यासासाठी थांबलो. मी या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये 2 मेन्स लिहिल्या. MPSCच्या या ठिकाणी महाराष्ट्राच्या धर्तीवरती जो आपला MPSC आयोग आहे त्याच्याही मेन्स आणि इंटरव्ह्यूपर्यंत मी गेलेलो आहे आणि त्याचा हा जो पूर्ण अनुभव आहे तो एक चांगल्या स्वरूपात मांडण्यासाठी मी बीडमध्ये ह्या स्पर्धा परीक्षा उमेद स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्थेची सुरुवात करून हा जो माझा अनुभव मिळालेला आहे, ही जी माझी ज्ञानशिदोरी मिळाली आहे ती बीडमध्ये लोकांना आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत.
आपण घडतो ते काही व्यक्तींमुळे आणि काही म्हणण्यापेक्षा फक्त दोन, आई आणि वडील. तर तुमच्या जडणघडणीमध्ये या दोन विभूतींची, या दोन व्यक्तींची भूमिका काय नेमकी, की ज्यांनी तुम्हाला एवढं चांगलं घडवलं? कारण घडणे म्हणजे फक्त मोठं होणे नाही आणि मोठं होणे म्हणजे फक्त पैसे कमवणे नाही, तर नाव कमवणे ते स्वतःचं आणि घराण्याचं सुद्धा.
हो. हो.
तर आई आणि वडिलांची काय नेमकी भूमिका आहे तुमची?
वडील माझे आर्मीमध्ये होते, रिटायर झालेले आहेत. देशसेवेचा वारसा त्यांच्यापासून मला मिळालेला आहे. त्याचबरोबर त्यानंतर वडील पोलीस सेवेमध्ये असतानाही अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी त्यांची सेवा बजावलेली आहे. त्यानंतर माझा लहान भाऊ जो अतिशय फार कमी वयापासून एक सामाजिक संघटना संभाजी ब्रिगेड याच्या माध्यमातून कार्य करत राहिलेला आहे आणि आज तो बीड जिल्ह्याचा संभाजी ब्रिगेडचा जिल्हाध्यक्ष आहे. तर हे समाजकार्याचं म्हणजे देशसेवा आणि समाजकार्याचं बाळकडू मला घरूनच मिळालेलं आहे. त्यानंतर 2023पासून ज्यावेळेस संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आरक्षणासंदर्भात जी काही चळवळ उभी केली, जी सगळ्या जनमानसाची या ठिकाणी त्यांनी एक मोठ बांधण्याचं काम केलं, तर त्याचा एक साक्षीदार होण्याचं भाग्य मला मिळालं. आज रोजी सर्व कार्यालयामध्ये आम्ही हिरिरीने भाग घेतो. एक आपलं समाजकार्य म्हणून या सर्व गोष्टीसाठी समाजातील इतर घटकांना सोबत घेऊन आणि सर्व गोष्टी मॅनेजमेंटदृष्ट्या योग्य कशा होतील, एक आपण समाजाला एक चांगल्या प्रकारे काय मार्गदर्शन देऊ शकतो, तर आदरणीय मनोजदादाच्या माध्यमातून आपण हे समाजकार्य या ठिकाणी पुढं घेत आहोत. यासाठी मला समाजातील सर्व घटकातून सर्वांचा मला या ठिकाणी सपोर्ट मिळतो. त्याच्यामध्ये डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील, म्हणजे जो एक चांगला थिंक टँक या ठिकाणी तयार करण्याचं जे काम माझ्याकडे सोपवलेलं आहे, तर त्या अनुषंगाने आपण एक अतिशय भविष्याचा वेध घेता आपण प्रत्येकासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म कसा उभे करू, तर हे होतं. तर मी समाज जीवनामध्ये येण्याचं पूर्ण श्रेय आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना मी देतो.
खरं पाहता दादा मनोजदादा जरांगे पाटील हे खरं तर एक दैवत आहेत नाही का, आणि अनेक तरुणांचे ते नव्हे सगळ्या तरुणांचे ते एक श्रद्धास्थान आहेत, अगदी मार्गदर्शक आहेत.
हो.
सर, विचारावं असं वाटतं, जसं तुम्हाला सामाजिक कार्याचं वेड आहे, सामाजिक कार्यामध्ये तुम्ही झोकून देता नाही का, आणि सामाजिक कार्य करणे म्हणजे नेमकं काय, तर या ठिकाणी स्वतः खिशाला झळ लावून घ्यावी लागते नाही का, आणि तर आपल्याला लोकांना मदत करता येते, आणि जर आपल्याकडे असेल तर आपण द्यायला काही हरकत पण नाही.
हो. हो.
सर, एक विचारावं असं वाटतं की आज तुमची जी ओळख आहे राय एज्युकेशनच्या माध्यमातून एक चांगला प्लॅटफॉर्म तुम्ही तयार केला आहे की ज्या विद्यार्थ्यांना मेडिकलला जायचं आहे किंवा अगदी आणखी कुठल्या सेक्टरला जायचं असेल तर ते लातूर हा पर्याय होता, आणि त्या सगळ्या सुविधा तुम्ही राय एज्युकेशनच्या माध्यमातून या बीड आणि बीडच्या आसपासची जी काही गावं आहेत या तालुक्यातील या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना तुम्ही अगदी आज स्टँड केलेलं आहे.
हो.
तर काय सांगाल नेमकं की याच्या माध्यमातून आजपर्यंत नेमकं काय घडलं नेमकं?
बीड जिल्हा तसा पाहता शैक्षणिकदृष्ट्या आपण मागास म्हणतो, परंतु या बाबतीला छेद देत आपल्या बीड जिल्ह्यातील विद्यार्थी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अतिशय चांगले पदे मिळवत आहेत. त्याचबरोबर मेडिकल आणि इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये आपल्या बीडचा टक्का अतिशय चांगला आहे. बीडचे विद्यार्थी बीडमध्ये राहून किंवा बाहेर राहून अतिशय चांगल्या प्रकारे कामगिरी करत आहेत. तर बीडमध्ये आपण जे शेतकरी कुटुंबातील विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण इथं फीसमध्ये त्यांना कन्सेशन देतो. त्यांच्या इथं राहण्याची खाण्याची सोय सवलतीमध्ये कशी उपलब्ध करून देता येईल यासाठी आम्ही काम करतो. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेचे जे मुलं आहेत त्यांना परीक्षेची फीस उपलब्ध करून देणे, मोफत फॉर्म भरून देणे, या छोट्या मोठ्या गोष्टीतून आपण समाजाप्रती एक आपलं देणं लागतो. आणि या सर्व गोष्टीतून, या सर्व बाबीतून पालकांना, विद्यार्थ्यांना आर्थिकदृष्ट्या कसं सोयीचं या ठिकाणी त्यांना मार्ग उपलब्ध होईल आणि त्यांना कमी खर्चामध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण कसं मिळेल या ठिकाणी आम्ही काम करतो. तर आज रोजी आमच्याकडं बीड पोलीस दलातील जे काही कर्मचारी आहेत, जे अधिकारी आहेत, जे समाजाचं किंवा त्यांचं ड्युटी कर्तव्य बजावते वेळेस त्यांना त्यांच्या कुटुंबाकडे पुरेसा वेळ देता येत नाही, तर अशा पोलीस कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्या पाल्यासाठी आपण डायरेक्ट फीसमध्ये या ठिकाणी 50% सवलत देऊन पुन्हा फुलाची पाकळी आम्ही त्यांच्यासाठी मदत करत आहोत. त्याचबरोबर आत्महत्याग्रस्त कुटुंब असतील, आपले वीर जवान असतील, शहीद जवान असतील, त्यांच्या मुलांना आमच्याकडे कुठल्याही प्रकारची फीस आम्ही आकारत नाही. तर अतिशय त्यांना एक चांगले या ठिकाणी एज्युकेशन आम्ही त्या ठिकाणी प्रोव्हाइड करतो. तर असे काही सोशल एक्सपेरिमेंट करून समाजाप्रती एज्युकेशन काय आहे की एक आपण एक बेस जर धरला तर त्याच्यामध्ये परिस्थिती मॅटर करत नाही आहे, परंतु त्यांना प्रोत्साहन द्यावं लागतं, त्यांना मोटिवेट करावं लागतं, वेळोवेळी त्यांना त्यांचा मार्ग कसा आहे आणि त्याबद्दल आपण कसं प्रयत्नशील राहिलं पाहिजे याबद्दल आम्ही मार्गदर्शन करतो.
सर, निश्चितपणे आत्तापर्यंतचा जो काय प्रवास आहे तो वाखाणण्याजोगा आहे. लोकांनी कौतुक करावं असाच आहे. ज्या ज्या वेळेला कौतुक होतं त्यावेळेला आईवडिलांना बरं वाटतं नाही का, की आपला मुलगा चांगलं करतो नाही का.
हो.
अगदी तुमचा भाऊ असेल, तुम्ही असाल, अगदी सामाजिक कार्य असो, शैक्षणिक कार्य असो, प्रत्येक वेळी अग्रेसर असता आणि एक जाणीव ठेवता गरिबांची लेकरं, अगदी जे कोणी असेल ज्यांची परिस्थिती नाही अशा विद्यार्थ्यांना तुम्ही अगदी कन्सेशन देता, सूट देता, नवे प्रसंगी ती फीस माफ पण केलेली असते.
हो हो.
सर, पुढील ध्येय काय नेमकं? कारण पुरस्कार जेव्हा मिळतो तेव्हा निश्चितपणे लोकांकडनं नेक्स्ट काय नेमकं याची एक अपेक्षा असते.
या ठिकाणी प्रत्येक पालकांचं एक स्वप्न असतं की आपल्या मुलांनी एक चांगल्या प्रकारचं करिअर निवडावं. तर त्यासाठी IIT जिनी क्षेत्रामध्ये आपण राष्ट्रीय स्तरावरील एक अतिशय गुणवत्तापूर्ण संस्था जे सगळ्या बाबतीमध्ये परिपूर्ण असेल याची अतिशय भव्यदिव्य एक सुसज्ज अशी इमारत या ठिकाणी उभी करणार आहोत, ज्या ठिकाणी मुलींची राहण्याची आणि त्यांना पूर्ण त्यांचा आहाराची पूर्ण योग्य काळजी घेतली जाईल. त्याचबरोबर वेगवेगळ्या स्कॉलरशिपच्या माध्यमातून जे मुलं अतिशय गरीब किंवा आर्थिकदृष्ट्या फार अतिशय दुर्बल घटक आहेत त्यांनाही समाजातील इतर जे दाते आहेत त्यांच्या माध्यमातूनही हा त्यांना कसं एक सहकार्य करता येईल यासाठी आपण पाहत आहोत. आणि भविष्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये राहून एक चांगल्या चांगल्या अतिशय गुणवत्तापूर्ण इन्स्टिट्यूट बीडमध्ये कशा उभा राहतील त्या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहोत. त्याचंच एक उदाहरण म्हणजे येत्या काही 1 किंवा 2 वर्षामध्ये आपलं एक बेस्ट मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट या ठिकाणी होत आहे, ज्या ठिकाणी BBA आणि MBA हे कोर्सेस आपण अवेलेबल करणार आहोत आणि ज्या ठिकाणी राष्ट्रीय पातळीवरचे तज्ज्ञ शिक्षक त्यांना मार्गदर्शनासाठी उपलब्ध असणार आहेत.
स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावे पुरस्कार देऊन सरांचा सन्मान झालेला आहे. सन्मान त्याच व्यक्तीचा होतो जी व्यक्ती त्याच पात्र असते. मला असं वाटतं की सरांचं शैक्षणिक कार्य, त्याचबरोबर अगदी सामाजिक कार्य आणि या कार्यातली त्यांची तळमळ, कामाची असलेली तळमळ आणि एकूणच निसंकोचपणे प्रामाणिकपणे त्यांनी जे कार्य केलं आहे त्या कार्याची दखल म्हणून खऱ्या अर्थानं हा पुरस्कार देऊन त्यांचा उचित असा सन्मान केलेला आहे. सर, याही नंतर आपल्या कार्याची दखल घेतल्या जाईल, पुरस्कार मिळत राहतील, कारण पुरस्कार मिळावेत म्हणून काम नाही तर काम करत राहायचं आहे या ठिकाणी आणि काम करत गेल्यानंतर या ठिकाणी ॲटोमॅटिक तुमची दखल घेतल्या जाते, कौतुक होतं.
हो.
मैं चलता गया कारवा खुद ब खुद बनता गया, असंच आपलं काहीसं म्हणावं लागेल. निश्चितपणे साधला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.